राधानगरी तहसील कार्यालयाच्या आवारात दर आठवड्याला स्वच्छता होणार. तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख. राधानगरी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये दर आठवड्याला स्वच्छता करण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ काल दिनांक 13 जानेवारी रोजी करण्यात आला असल्याची माहिती राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी दिली.
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये दर आठवड्याला स्वच्छता करण्याचे आदेश कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिला आहे. त्याचा शुभारंभ काल 13 जानेवारी रोजी राधानगरी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये स्वतः तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी स्वतः हातात झाडू घेऊन कर्मचाऱ्यांसह स्वच्छता केली. यावेळी राधानगरी तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. तालुक्यात कामासाठी येणारे नागरिक ही स्वच्छता पाहून आश्चर्य झाले असून ही स्वच्छता मोहीम कायमस्वरूपी ठेवण्यात यावी अशी मागणी राधानगरी तालुक्यातील नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.